अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद यांच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते अशोक सराफ आणि सुलेखनकार आणि अक्षरांचा किमयागार अच्युत पालव यांना भारत सरकारनं पद्मश्री पुरस्कारानं गौरवलंय.
रोख रक्कम छोटी नाहीये आणि नाव सुद्धा चालणार नाहीये.
ह्याबद्दल कलासेवकांचा नागरी सन्मान सोहळा आयोजित करण्यात आलेला होता.
अशोक सराफ स्वतः ही रोख रक्कम घेताना जोरदार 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 टाळ्या झाला पाहिजे. त्यानंतर सुलेखनकार व अक्षराचा किमयागार म्हणून नवी मुंबईतले आपले भूमिपुत्र अर्थात सर्वांचेच लाडके श्री अच्युतजी पालव साहेबांचा आपण इथे सत्कार करतोय. जोरदार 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 टाळ्या झाल्या पाहिजे.
जोरदार जोरदार टाळ्या आपण आज अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद NAVI MUMBAI यांच्या वतीने आयोजक आदरणीय विजयजी चौगुले साहेब आणि उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते अच्युत.
नाही, अच्युत पालव हे आपल्या नव्या मुंबईचे आहेत आणि ज्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला आहे.
आम्ही काय करायचं?
आणि अशोक सराफ साहेब हे, हे नाटककार, त्याच्यानंतर चित्रपटसृष्टीतील कलाकार, त्यांना सुद्धा पद्मश्री पुरस्कार मिळाला. तर त्या माध्यमातून आम्हाला अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या NAVI MUMBAI शाखेच्या वतीने त्यांचा सन्मान ठेवायचाच होता. फक्त आम्हाला साहेबांची वेळ भेटत नव्हती, शिंदे साहेबांची. आणि शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की आपण एक चांगल्या दिवशी कुठल्या तरी एका दिवशी आपण त्यांचा सत्कार घेऊया आणि त्या पद्धतीने आज साहेबांनी वेळ दिला आणि त्या माध्यमातून आज त्यांचा दोघांचा सन्मान माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते करण्यात आला.
सर, साडेसात वर्ष उलटून गेली तरीही आजही ऐरोलीतला हा नाट्यगृह जो आहे तो पूर्ण नाहीये आणि लवकरात लवकर उद्घाटन व्हावं याची देखील आपण प्रतीक्षा करतो.
आणि म्हणून आज उपमुख्यमंत्री साहेबांना सांगितलं की त्यांनीच त्याची आठवण करून दिली की त्यांनीच त्याचं उद्घाटन केलेलं होतं, तर त्याचं भूमिपूजन केलेलं होतं, म्हणून साहेबांना आठवण करून दिली. आणि त्यात आयुक्त व्यासपीठावर होते, स्वतः आयुक्त साहेबांशी साहेब बोलले आणि साहेब कला दालनाबद्दल पण साहेबांनी त्यांना सांगितलेलं. आणि कुठल्या परिस्थितीत साहेब इथं सांगितल्यानंतर मला घेतल्यानंतर होतं. आणि मला अपेक्षा आहे की एक वर्षभरामध्ये थिएटर पूर्ण करणं पूर्ण होऊन जाईल.
सर, अ, अच्युत पालव आहेत किंवा अशोक सराफ यांची रॉयल एंट्री झाली आणि शिंदे साहेबांनी कौतुक केलं, तुमचं काय सांगाल?
नाही, खरं म्हणजे त्या माणसांचा सन्मान करायलाच पाहिजे. तर रॉयल एंट्री म्हणजे आपण कुठले काही मेहरबानी नाही करत. खरं बोललं तर त्यांना इकडे बोलत असताना त्यांना रॉयल एंट्रीनेच आपण बोलवायला पाहिजे होतं आणि त्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने व्यंकटेश कारने त्यांना व्यंकटेश कारने त्यांना आम्ही त्यांचा अच्युत पालवांचं त्यांचं आगमन केलं आणि त्यांना ज्या पद्धतीने ना भूतो न भविष्य त्या पद्धतीने त्यांचा सन्मान केला. आणि नवी मुंबईकरांचा सन्मान त्यांनी स्वतःहून सांगितलं, ते कधी विसरू शकणार नाही, स्वप्नात पण ते आठवण करतील. आणि शेवटी पाहुण्यांचा योग्य सन्मान करणं, त्यांना योग्य मान देणं हे आपलं क्रम प्राप्त होतं आणि त्यामुळे मी त्या पद्धतीने त्यांचा सन्मान केलेला आहे.
ठीक, thank you.